गावात पाणीपुरवठा संदर्भात शिवसंग्राम संघटनेच्या निवेदनाची दखल. वाशिम तालुक्यातील अडोळी या गावच्या ग्रामपंचायतच्या माध्यमातून पाणीपुरवठ्याची सर्व व्यवस्था असताना गावाला पाणीपुरवठा होत नव्हता. त्यामुळे शिवसंग्राम संघटनेच्या वतीने दिनांक पंधरा मे दोन हजार चोवीसला सरपंच, सचिव व गटविकास अधिकारी यांनी वाशी वाशिम यांना याबाबत निवेदन दिले होते. त्यामध्ये असे नमूद करण्यात आले होते की जर ग्रामपंचायतने गावाला पिण्याचे पाणी सोडले नाही तर हांडा मोर्चाचे आयोजन करण्यात येणार आहे. त्या निवेदनाची दखल घेऊन ग्रामपंचायतने गावासाठी अर्धवट पाणीपुरवठा सुरू केला. त्यामध्ये मराठा वस्तीमध्ये पाणी सोडण्यात आले तर मागासवर्गीय वस्तीमध्ये अद्यापही पाणी सोडले नाही नसल्याने हांडा मोर्चा निश्चित काढणार असल्याचे शिवसंग्रामचे जिल्हाध्यक्ष गजानन इडोळे सांग यांनी सांगितले आहे. ग्रामपंचायतचे संपूर्ण गावाला पिण्याच्या पाण्याचा पुरवठा करण्यात यावा अशी मागणी शिवसंग्रामचे जिल्हाध्यक्ष गजानन इडोळे यांनी मागणी केली आहे. मी केलेली मागणी अद्यापही अपुरी आहे. रिसोड प्रतिनिधी नारायणराव आरू पाटील, इंडियन न्यूज चोवीससाठी. पाहत रहा इंडियन न्यूज चोवीस.